शनिशिंगणापूर ॲप घोटाळा, लाखोंचा गंडा, आता सगळं शांत. भक्तांचीफसवणूक, श्रद्धा, नवस आणि देवावरचा अढळ विश्वास. पण जेव्हा याच श्रद्धेचा वापर फसवणुकीसाठी होतो, तेव्हा? शनिशिंगणापूर देवस्थानात घडला एक असाच प्रकार, ज्याने लाखो भक्तांना हादरवून टाकलं आहे. शनिशिंगणापूरच्या नावाने तयार झालेल्या बनावट ॲपवरून ऑनलाईन पूजेसाठी पैसे उकळण्यात आले. अभिषेक, नवस आणि सेवा यासाठी अनेकांनी पैसे भरले. पण त्या ॲपचा देवस्थानाशी काहीही संबंध नव्हता. लाखो रुपये जमा झाले आणि कोणीच जबाबदार नाही. या प्रकरणानंतर कर्मचाऱ्यांच्या भरती प्रक्रियेतही मोठी अनियमितता समोर आली. भरती झाली, पण जाहिरात नाही. कर्मचारी निवडले गेले, पण कामावरच हजर नाहीत. आमदार विठ्ठल लंघे आणि सुरेश धस यांनी विधानसभेत आवाज उठवला, चौकशीची मागणी केली. पण आता सर्व गप्प आहेत. आता ना कारवाईचं काही ठोस दिसतंय, ना नेत्यांची पुढची प्रतिक्रिया. हा विषय थांबवण्यात कोणाचा हात आहे? भक्तांनी नवस फेडण्यासाठी दिलेला पैसा कुठे गेला? देवाच्या नावावर घोटाळा करणाऱ्यांवर कारवाई होणार की नाही? तुम्हाला काय वाटतं? हा प्रकार दडपला जातोय का? कृपया कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सत्य बातम्यांसाठी सनवार्ता चॅनलला सबस्क्राईब करा.